तर आता तुम्ही एका शिक्षकाचा व्हायरल व्हिडिओ बघणार आहात.
आप बार बार बोलते नहीं करूंगा नहीं करूंगा, फिर करते हो. एक बार बोले थे अभी कि नहीं करूंगा, फिर किए बात.
तर हा व्हिडिओ बघून तुम्हाला वाटेल की माझ्या बी आमच्या बी वेळेस अशी शिक्षिका पाहिजे होत्या, पण तुमचं नशीब जाऊ द्या. तर व्हिडिओ असा आहे की तो मुलगा खूपच जो आहे बदमाशी करत असतो आणि शिक्षिका त्याला समजावत असतात, पण मारण्यापेक्षा कधीही मुलाला समजावून सांगलेले खूप सोपे असते, कारण की मुलगा तो ऐकत असतो. तर अशीच एक क्लिप आहे ती व्हायरल झालेली आहे आणि शिक्षिका त्या बदमाश मुलाला खूप चांगल्या पद्धतीने समजावत आहेत आणि मुलांना असे संस्कार पाहिजेत. तर बघा पुढे व्हिडिओ.
नहीं बात करूंगी आपसे, मैं नाराज हूँ आपसे. आप बार बार ऐसे बोलते हो, फिर करते हो बदमाशी.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करून जावा आणि अशाच अपडेटसाठी आमच्या चॅनल जरूर सबस्क्राईब करा.